नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील डोंगर रांगा व त्या दरम्यानच्या नद्या उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लक्षात ठेवणार आहे ट्रिकच्या स्वरूपात. या ठिकाणी पहिली ट्रिक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी मी तुम्हाला एक किंवा दोन या ट्रिक चांगल्यापैकी समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्याद्वारे तुम्हाला एक मार्काचा नक्की फायदा होऊन जाईल. याच्यावर प्रश्न M P S C मध्ये P S I, S T I, S O म्हणजे कंबाईन परीक्षा किंवा राज्यसेवा किंवा तलाठी परीक्षेला देखील याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर ठीक आहे, आपण या ठिकाणी चार्ट पाहूया कसा केलाय किंवा एक वाक्य ट्रिकने दिलेलं आहे ते कसं केलंय ते लक्षात घेऊया. नासात सात जणांपैकी गोव्याचे हरी भीमाका अशी ट्रिक आहे. नासात सात जणांपैकी गोव्याचे हरी भीमाका. नासा माहिती आहे का आपल्याला? नासा ही अमेरिकेतली संशोधन संस्था आहे. नासा ही आपल्याला अंतराळ अंतराळ संशोधन संस्था आहे अमेरिकेतली, त्याच्यावर नासा हा शब्द लक्षात राहू शकतो. ठीक आहे, नासा सात जणांपैकी गोव्याचे हरी भीमाका अशी ट्रिक आहे, लक्षात ठेवा. आता नासाठी या ठिकाणी काय दिले? नर्मदा. नासाठी नर्मदा दिलं, सा साठी सातपुडा रांगा, त साठी तापी नदी दिलेली आहे. आता एकदा जाणून घेऊया कसं कसं आहे, नंतर आपण एक्सप्लेन करूया. सात साठी बघा सातमाळा अजिंठा डोंगर रांगा दिलाय. आता गो गोव्याचे गो या ठिकाणी गोदावरी दिलेलं आहे. आता बघा या ठिकाणी हरी हरिश्चंद्र बालाघाट, भी साठी भीमा, मा साठी महादेव डोंगर रांगा आणि का साठी कृष्णा असं दिलेलं आहे. आता या ठिकाणी जाणून घेऊया आपण कुठल्या कुठल्या रांगा आणि कोणती कोणती खोरी वेगळी झालेली आहेत या डांगा डोंगर रांगामुळे या डोंगर रांगामुळे कोणती कोणती खोरी वेगळी झालेली आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, आता बघा सातपुडा रांगांमुळे नर्मदा व तापी, सातपुडा या डोंगर रांगामुळे नर्मदा व तापी या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे, लक्षात घ्या. आता बघा, आणि आता उत्तरेकडे राज्याच्या उत्तरेकडे नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेस सातपुडा रांगांचा स्पर्श झालेला आहे. परत एकदा सांगतो, राज्याच्या उत्तरेकडे नंदुरबार जिल्ह्याच्या सीमेस सातपुडा रांगांचा स्पर्श झालेला आहे. आता बघा त्याच्यामुळे काय झालेलं आहे, नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा रांगांना काय तोरणमाळ पठार म्हटले जाते व अमरावती जिल्ह्यामध्ये सातपुडा रांगांना गाविलगड टेकड्या असे म्हटले जाते. हे पॉईंट लक्षात ठेवा. सातपुडा रांगांमुळे नर्मदा व तापी या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. ठीक आहे, आता ही माहिती दिली, आता पुढची बघूया. सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे तापी आणि गोदावरी, तापी आणि गोदावरी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. सातमाळा डोंगर रांग सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे तापी आणि गोदावरी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता सातमाळा हे या डोंगर रांगा नाशिक जिल्ह्यात आपल्याला पाहावयास मिळतात आणि अजिंठा डोंगर रांगा पहिलेच औरंगाबाद आणि आता नवीन नाव झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळतात, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आज सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे तापी व गोदावरी या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता बघूया हरिश्चंद्र बालाघाट रांगा या रांगांमुळे गोदावरी आणि भीमा या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता हरिश्चंद्र रांगा ह्या अहमदनगर जिल्ह्यात विस्तारलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. आणि ठीक आहे, बालाघाट रांगा, बालाघाट रांगा अहमदनगर, परभणी, बीड व नांदेड या जिल्ह्यात विस्तारलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. ठीक आहे, हरिश्चंद्र बालाघाट रांगांमुळे कोणत्या नद्यांची खोरी, गोदावरी, भीमा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे, हे लक्षात ठेवूया. आता महादेव डोंगर रांगा, महादेव डोंगर रांगा या सातारा व सांगली या जिल्ह्यात विस्तारलेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. या महादेव डोंगर रांगामुळे भीमा व कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. बघा आता परत एकदा ट्रिक ऐका आणि ध्यानात घ्या या कशा प्रकारे किंवा लक्ष द्या. नासात सात जणांपैकी गोव्याचे हरी भीमा का. आता या ठिकाणी सात जणांपैकी, हा जणांपैकी या ठिकाणी कट करू शकता, फक्त आपल्याला नासात सात गोव्याचे हरी भीमा का असं म्हटलं तरी लक्षात ठेवू शकता. नासात सात गोव्याचे हरी भीमा का हे असं जरी जणांपैकी जरी कट केलं, नुसतं असं लिहिलं तरी चालू शकतं. नासात सात गोव्याचे हरी भीमा का, नासात सात गोव्याचे हरी भीमा का. आता सात जणांपैकी दोघांची निवड केली म्हणून आपण जणांपैकी वापरलं. ठीक आहे, कसं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. फक्त आपल्याला काय कोणत्या डोंगर रंगामुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झालेली हे लक्षात राहिलं पाहिजे. ठीक आहे, आता बघा परीक्षेला प्रश्न आला तर कशा प्रकारे येऊ शकतो. हरिश्चंद्र बालाघाट रांगांमुळे कोणत्या नदींची खोरी वेगळी झालेली आहे, तर गोदावरी आणि भीमा अशा प्रकारे. आता सातपुडा पर्वत रांगामुळे कोणत्या नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे, नर्मदा व तापी. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. ठीक आहे, अजून आपण दोन ट्रिक पाहणार आहोत याच्यानंतर लगेच पाहू. या ठिकाणी दोन नंबरची ट्रिक या ठिकाणी पाहणार आहोत. याही ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आपण लावलेला आहे. याही ट्रिक मध्ये बघा नुसती सात गादी हरी भीमा की. आता नुसती काय सात गादी आहे हरी भीमाची की, हरी भीमा की. आता नुसती सात गादी, गादी असते ना सात गाद्या, सात गाद्या, नुसत्या सात गाद्या आहेत कोणाच्या, हरी भीमाच्या. नुसत्या सात गाद्या कोणाच्या आहेत, नुसत्या सात गाद्या आहेत हरी भीमा की लिहिले त्या ठिकाणी, लक्षात ठेवा. नुसत्या सात गाद्या हरी भीमा की अशी ट्रिक आहे दोन नंबरची. मन लावून करा, तुम्हाला एक मार्क नक्की मिळून जाईल या ठिकाणी आणि लक्षात पण ठेवू शकता. नुसती सात गादी हरी भीमा की, हरी भीमाला विसरायचं नाही, नुसती सात गादी हरी भीमा की. सतत सतत जर वाचन केलं ट्रिकचं तर तुमच्या लक्षात येईल. नुसती सात गादी हरी भीमा की दोन नंबरची ट्रिक आहे. पहिल्या नंबरची आवडली तर पहिल्या नंबरची लक्षात ठेवा, दुसऱ्या नंबरची आवडली तर दुसऱ्या नंबरची लक्षात ठेवा, दोन्ही आवडल्या तर दोन्ही लक्षात ठेवू शकता आणि कुठल्याही ट्रिकचा वापर करून एक मार्क हमखास मिळू शकता. ठीक आहे, आता बघूया नुसतीसाठी या ठिकाणी नर्मदा, स साठी सातपुडा रांगा, आता ती साठी तापी नदी, तापी. ठीक आहे, आता वाचन करून घेतोय आपण सुरुवातीला. सात या ठिकाणी सात आहे, सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, गा साठी गोदावरी नदी, हरी साठी हरिश्चंद्र बालाघाट रांगा, तर भीमा भीमा या ठिकाणी भी साठी भीमा, मा साठी महादेव डोंगर रांगा म्हणजे शंभू महादेव डोंगर रांगा आणि की साठी कृष्णा. आता या ठिकाणी वाचूया. सातपुडा डोंगर रांगांमुळे नर्मदा व तापी, सातपुडा या डोंगर रांगामुळे नर्मदा व तापी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. ठीक आहे. आता बघा सात, आता इथं सातमाळा अजिंठा डोंगर रांगा याच्यामुळे तापी व गोदावरी, तापी व गोदावरी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता हरिश्चंद्र बालाघाट या रांगांमुळे गोदावरी व भीमा, गोदावरी व भीमा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता शंभू महादेव डोंगर रांगा या सातारा सांगलीला विस्तारलेली आहेत. शंभू महादेव डोंगर रांगा याच्यामुळे भीमा व कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. बघा हा मस्तपैकी चार्ट लक्षात ठेवा, हे दोन नंबरची ट्रिक लक्षात ठेवा. ठीक आहे. आता आपण तिसरी याच्यानंतर ट्रिक पाहणार आहोत. पाहूया तीन नंबरची ट्रिक. या ठिकाणी आपण ट्रिक उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम लक्षात ठेवणार आहे. एकदम तीन नंबरची ट्रिक मस्तपैकी आहे, लक्षात ठेवूयाच. ठीक आहे. न सात पिढ्या ताप सात गोदांना हरी भीमा की अशी ट्रिक आहे. ठीक आहे. न सात पिढ्या ताप, आता न सात पिढ्या ताप आपल्याला लक्षात राहू शकतं. सात गोदांना हरी भीमा पण लक्षात राहू शकतं. सात गोदांना, सात गोदांना हरी भीमाच्या न सात पिढ्या कोणताही ताप आहे. एवढ्या सात पिढ्या होऊन गेल्या तर सात गोदांना कोणताही प्रकारचा ताप नाही झाला. कोणाच्या आहेत त्या? हरी भीमाच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा किंवा तुमची कल्पना वापरून तुम्ही या ट्रिक ही ट्रिक लक्षात ठेवू शकता. तर न सात पिढ्या ताप, आता ही तर न साठी नर्मदा, सात पिढ्यासाठी सातपुडा रांगा, तापसाठी तापी, सात यासाठी सातमाळा अजिंठा डोंगर रांगा, आता गोदांना गोदावरी नदी, हरीसाठी हरिश्चंद्र बालाघाट रांगा, आता भी साठी भीमा आणि मासाठी महादेव शंभू महादेव डोंगर रांगा आणि की साठी कृष्णा. ठीक आहे. आता सातपुडा या रांगांमुळे नर्मदा व तापी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. लक्षात घ्या. सातमाळा अजिंठा डोंगर रांगामुळे तापी व गोदावरी या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आता हरिश्चंद्र बालाघाट रांगा या दाना या रांगांमुळे गोदावरी व भीमा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. आणि भीमा महादेव डोंगर रांगामुळे भीमा व कृष्णा या दोन नद्यांची खोरी वेगळी झालेली आहे. अशा प्रकारे बघा आपण तीन ट्रिक या ठिकाणी पाहिलेले आहेत. महाराष्ट्रातील डोंगर रांगा व त्या दरम्यानच्या नद्या उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम तुम्हाला लावून दिलेला आहे. कोणतीही ट्रिक वापर करा. पहिल्या ट्रिकचा तुम्हाला आवडली तर पहिल्या ट्रिकचा वापर करा, दुसरी ट्रिक आवडली तर दुसऱ्या ट्रिकचा वापर करा, किंवा या ठिकाणी तिसरी ट्रिक दिलेली आहे. कोणतीही ट्रिक आवडली तर तुम्ही त्या पद्धतीने वापर करू शकता. आणि कुठलीच जर तुम्हाला समजा एखादी पसंतच नाही पडली तर आहे तसं सरळ तुम्ही अभ्यास करून लक्षात ठेवू शकता. काही काही विद्यार्थ्यांना ट्रिक आवडेल नाही आवडेल काय सांगू शकत नाही, तर तुम्ही सरळ पद्धतीने लक्षात ठेवू शकता. आमची ट्रिक ही कंपल्सरीच वापरावी असं काही नाही, नाहीतर तुम्हाला जर आवडली तर तुम्ही कमेंट करू शकता. ठीक आहे. आता बघा हा व्हिडिओ जर पहिल्यांदाच पाहत असला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. ठीक आहे, परत भेटूया. धन्यवाद.